ओबीसी बहुजन आघाडी या पक्षाची मान्यता आतापर्यंत थांबवून ठेवण्यात आली होती आता आठ दिवसापूर्वी आता आम्हाला त्याच रजिस्ट्रेशन जे आहे ते आम्ही फार संघर्ष करून त्या ठिकाणी मिळवलेलं आहे आणि त्यामुळं आता ही निवडणूक जी आहे निवडणूक आयोग जाहीर केलेली आहे या निवडणुकीमध्ये आता ओबीसी कार्यकर्त्यांना स्वतंत्र व्यासपीठ आम्ही निर्माण करून दिलेलं आहे ओबीसीचा स्वतंत्र पक्ष निर्माण झालेला आहे आणि आता या पक्षाच्या मार्फत जे आहे ते पूर्ण राज्यभर जितक्या महान महानगरपालिका आहेत सगळ्या महानगरपालिकांच्या मध्ये ओबीसीचे कार्यकर्ते जे आहेत ते आता आपल्याला नेटानं निवडणूक लढवताना दिसतील आता त्यांना कोणी तिकीट देता का हो कोणी तिकीट देता का हो अशी हीच मागायला जायची आवश्यकता ह्या प्रस्तावित पक्षांच्या दारा जायची आवश्यकता नाही आणि म्हणून आता आमचा स्वतंत्र पक्ष आहे ओबीसी ज्याला ज्याला ओबीसीला लढवायची आहे त्याने या जिल्ह्याच्या आमच्या नेत्यांना संपर्क करून त्यांना एबी फॉर्मची आम्ही व्यवस्था केलेली आहे त्या त्या -चा ठिकाणी त्यांनी निवडणूक लढावी मुंबई महानगरपालिका पालिकेमध्ये आतापर्यंत आम्हाला जवळ पंचवीस उमेदवार जे आहेत त्यांनी आमच्याकडे आता मागणी केलेली आहे त्यातले दोन उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत या ठिकाणी कुठला वार्ड नंबर एकशे अडतीस एक वार्डच्या उमेदवार आमच्या भावी उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत त्यांना एकशे चौसष्ट उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत हा संजय कोळंबेकर आणि कोळेकर अशा अनेक उमेदवार आमच्या या ठिकाणी निवडणुकीत भाग घेणार आहेत त्याप्रमाणे बाकी सगळ्या महानगरपालिका ज्या आहेत त्या त्या ठिकाणी सुद्धा अतिशय मोठ्या संख्येने आमचे उमेदवार उभे राहतील ज्या ज्या ठिकाणी आमचे उमेदवार नसतील पक्षाकडून त्या ठिकाणी आम्ही जे ओबीसीचे उमेदवार उभे आहेत त्यांना निवडून देण्याचं काम जे आहे ओबीसीचे मतदार या महाराष्ट्रामध्ये करतील या ठिकाणी बोगस कुणबिंचे दाखले घेऊन ओबीसी आरक्षणावरती अनेकांचा अनेकांनी डोळा ठेवून बोगस सर्टिफिकेट काढलेले आहेत असे बोगस कुणबी घेऊन उभा राहणारे जे उमेदवार आहेत त्यांना ओबीसीचा मतदार जो आहे ना, त्यांना घरचा रस्ता दाखवणार त्यांचं डिपॉझिट सुद्धा जप्त जे आहे ते केल्याशिवाय ओबीसी समाज स्वस्त बसणार नाही ज्या ज्या ठिकाणी आमचे ओबीसी उमेदवार नाही त्या त्या ठिकाणी एस सी एस टी आणि मायनॉरिटी या सगळ्या मतदारांना सोबत घेऊन आम्ही ही निवडणूक लढणार आहेत आमचे उमेदवार नसतील त्या ठिकाणी एस सीच्या उमेदवारांना देऊ आम्ही एस टीच्या उमेदवारांना मदत करू किंवा मायनॉरिटीला मदत करू परंतु प्रस्थापित समाजाच्या उमेदवारांना जे आहे ते मात्र ओबीसी आता ह्यावेळी करणार आहे कारण आमच्या आरक्षणाचं सत्यालाच करण्याचं काम जे आहे ते या महाराष्ट्रामध्ये या सत्तेच्या माध्यमातून झालेलं आहे म्हणून आमची आता आरक्षणाची लढाई जी आहे ती आता मतपेटीतून आमची सुरू झालेली आहे की पहिली निवडणूक आहे नंतर जिल्हा परिषद आणि पंचायत सभा निवडणूक यायला लागले आहेत त्याच्यानंतर विधानसभा पण येणार आहे आणि म्हणून आमच्या कार्यकर्त्यांना या राजकीय राजकीय शिक्षण देण्याचं जे केंद्र जे आहे ते म्हणजे निवडणूक आहे कारण कुठला कुठलाही क्लास नाही कुठलं कॉलेज नाही जिथे ह्याचा ह्याचा अभ्यास तिथं करून घेतला जाईल किंवा ट्रेनिंग दिलं जाईल म्हणून माझं आव्हान आहे सगळ्या कार्यकर्त्यांना की हे ट्रेनिंग समजून आपण ह्याच्यामध्ये लढायला शिका पडलं तर मी चालेल पण लढलं गेलं पाहिजे आणि म्हणून सगळ्यांनी ह्या निवडणुकीमध्ये जरा हिरेनं भाग घ्यावा तिकीटांची कमी मात्र आपला पडू दिली नाही तो प्रश्न आम्ही आता सोडवलेला आहे अनेक वर्षाची समस्या जी आहे गेल्या चार पिढ्यांचा प्रश्न होता ओबीसीने मतदान द्यायचं कुणाला आता हा प्रश्न जो आहे तो हा प्रश्न आता आम्ही निकालात काढलेला आहे आम्ही सगळ्या समाजाचे नेते या ठिकाणी ने चंद्रकांत गावकर साहेब आहेत ते सा आहेत धनगर समाज नेते आहेत दिघे आहेत तोळेकर आहेत त्या ठिकाणी सगळ्या समाजांच्या नेत्यांनी मिळून हा पक्ष आम्ही काढलेला आहे हा पक्ष कुठल्या एका समाजाचा नाही आहे पूर्ण ओबीसी समाजाला भटकेमुक्त समाजाला प्रतिनिधित्व देणारा हा हा समाज आहे आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये आम्हाला खूप मोठं भविष्य आहे या ठिकाणी अजितदादानी नुकतंच या विधानसभेमध्ये एक विधान केलं की पीएचडीच्या एक एकेका एक घरात पाच पाच विद्यार्थी झाले आम्हाला चालणार नाहीत आम्ही आतापर्यंत यांच्या घरात जे पाच पाच आमदार आम्ही आम्ही आम्हाला चालले ना ते आम्ही निवडून दिले ना मग ह्या बहुजनाचे एका घरात पाच पीएचडी झाले तर तुमच्या पोटात कशासाठी दुखायला लागलेलं आहे आता ह्यांचं शिक्षण किती आम्हाला माहित नाही आम्ही त्या जात पण नाहीये पण ह्यांनी जर अभ्यास करावा त्या ठिकाणी या देशामध्ये दोन देश असे आहेत स्वित्झर्लंड आणि लेक्झम्बर्ग त्या ठिकाणी त्यांचा पॉप्युलेशन त्या तीन टक्के लोकांना पीएच डी आहे त्यांनी अमेरिका असेल इंग्लंड असेल बाकी पाश्चिमातले सगळे देश आहेत ऑस्ट्रेलियासारखे देश आहेत या देशामध्ये दोन टक्के लोक जे आहेत ते पीएचडी करत आणि आपल्या देशामध्ये झिरो पॉईंट वन पर्सेंट सुद्धा अजून लोक झालेली नाही आहेत कसा विकास होणार आहे या देशाचा कसा विकास होणार आहे या राष्ट्राचा पीएचडी म्हणजे कोण आहे पीएचडी म्हणजे संशोधक शास्त्रज्ञ गणिती तज्ञ ह्यांची ह्याची निर्माण करणारी ही संस्था आहे आणि तीच तुम्ही जर दाबायला लागला की भोजनांची पोरं शास्त्र झाली गेली नाही पाहिजे या मानसिकतेतून तुम्हाला बाहेर यावं लागेल नाहीतर तुम्हाला घरचा रस्ता जो आहे हा ओबीसी समाज आणि हा आरक्षणवादी समाज जो आहे तो तुम्हाला घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही म्हणून आता आम्हाला हे आरक्षणाची लढाई जी आहे ती आम्हाला मद्य पेटून करायची आहे एका ने आमचं आखा आरक्षण उद्ध्वस्त करून टाकलेला आहे आणि म्हणून हे आरक्षण पुन्हा होत नाहीये तो आमची लढाई जी आहे ती आम्ही सुरू होणार आहे या महाराष्ट्र सत्ता एक वेळ असं येईल या ओबीसी बहुजन आघाडी या पक्षाची सत्ता जी आहे या महाराष्ट्रात आलेली आपल्याला दिसेल मंत्रिमंडळाची आपण बरखास्त करण्याची मागणी केली काय सांगत असेल पहा या अधिवेशनामध्ये बेचाळीस हजार कोटीच्या पुरवण्या मागण्या मंजूर करण्यात आल्या या बेचाळीस हजार कोटींच्या मध्ये ओबीसी तुम्ही काय दिलं याचं उत्तर सरकारने द्यावं त्या ठिकाणी मराठा समाजाला गेल्या दहा वर्षाने पंचवीस हजार कोटी तुम्ही अनुदान दिलेलं आहे त्यांना कर, बिनवाजी कर्ज दिलेलं आहे मंत्रिमंडळ उपसमितीने जाहीर केलं गेलं होतं की हा अनुशेष आम्ही भरून काढू पण हा अनुशेष भरून काढताना काही दिसून येत नाहीये पण नुसती कागदावरती कशाला पाहिजे ही मंत्रिमंडळ उपसमिती म्हणून ही बिनकामांची ओबीसी ना असलेली ही मंत्रिमंडळ उपसमिती जी आहे ती आता बरखास्त करावी आता हिच्यामुळे काही काम शिल्लक राहिलं आणि हे काय काम करू शकत नाहीत अशी आमची आमची धारणा यावेळी झालेली या, या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त म्हणजे आता आम्ही नुकतीच सुरुवात आम्ही केलेली आहे आम्ही असं म्हणून सब जागा आमचे उभा राहतील पण आमचा प्रयत्न असेल की जास्तीत जास्त जागावर जिथे शक्य आहे त्या ठिकाणी हे उमेदवार आमचे उभा राहतील आणि जे निवडून आलेले उमेदवार जे आहेत आता आमचा कुठल्याही पक्षाची युती करण्याचा कुठलाही हे नाही आहे कारण आमची लढाई ह्या अपेक्षाची लढाई आहे ती आम्हाला मतपेटीतून लढाई आहे बाकी पक्षांच्या भूमिका ह्या वेगळ्या आहेत या पक्षाने जर आमची वाट लावलेली आहे आणि म्हणून आता त्यांच्याशी युती करायचा जो आहे तो, तो प्रश्न आताच काही निर्माण होत नाहीये आमची स्वतंत्र जी आहे आमचे निवडून उमेदवार जे आहे स्वतंत्रपणे सभागृहामध्ये त्या ठिकाणी ओबीसी आरक्षणाचा लढा ते लढतो हे पहा कुठलाही महानगरपालिका घ्या कुठल्या घ्या मुंबई मधल्या मुंबईमध्ये जवळपास साठ सत्तर टक्के पॉप्युलेशन झोपडपट्ट्यांच्या मध्ये आहे आणि या झोपडपट्ट्यांच्या मध्ये सगळे ओबीसी आहेत सगळे श्रमजीवी आहेत सगळे भटके उक्त आहेत कष्टकरी आहेत हे सगळे कष्टकरी जे आहेत ते ओबीसी आणि आरक्षणवादीच आहेत एस सी एस टी आहेत सगळे आणि म्हणून मेजॉरिटी जे आहे मेजॉरिटी या मुंबई महानगरपालिकेमध्ये ओबीसी एस सी एस टी मायनॉरिटी जी आहे याची मेजॉरिटी आहे